माझ्या तमापला शिकवायचं बंधू ना दुसऱ्या गाडीचा शुभेच्छा देतो किती वेळ पाच नायमाचा पक्काय हा शैर आणि सुंदर म्हणाले पण लय ताकत लय ताकत बोला खाल्लं ढोसा पडला असेल कशासाठी सच्चाई खर म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही बो चिडायचं बाई तुम्ही वाड्यावरच या अजून म्हणतात बुवा एकच द्या शुमंतन भेटला बाकी शुमंतन या पुत्र्यांपेक्षा एकच वाद करा अरे मेल्या मला शिपूट कुठं आहे सचिन बोळा आधी शेपती लाव मागून शेपती मागून लाव मग कसा तापतो मग तुला भोगून तो, तो दुसरं म्हणतात तुमच्या सुंदाची पीळ मीच सोडणार बघेल आता बोवा तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल मी पहिले परत काय म्हणतो तुला उतरती ती कला लागली तुझा बाजार संपत आला म्हणून काय म्हणतो आपण वार करत असतो आपल्याकडे पाच बोट असतात पाच चार असतात दादा म्हटलं तो पहिल्यापर्यंत बोवा सचिन दादा हे सांगितलं पण तुझं मोठे हा सदा लाल तुमचं लाल करून नका फार धारभोळ हात नाही त्याशी असू दे म्हणून परत म्हणतात या डक्काचा डराव डराव असू दे असू दे विशेष त्याचा बोस रुग्णार विशेष सबणार गोवा आणि हो म्हणाले ती काय बोलतो बंदूच बो काय कायशील इथं हो म्हणाले वेळ नाही आहे पुढच्या वारीला काय करायचं तर करा मी बघीन पुढच्या वारीला आणि मी शिव गोवा ना हात नाही तुम्ही दाटले म्हणून शिव घातला बोललो हा दाचू डॉक्टर इतके देखो, अरे राधे हे जड़ी तुला म्हणलो मी तुला आणि गवळ मी पण म्हणलंय काय गेलं ना पाणी जास्त घ्या आता पाणी पाण्याची गरज आहे पाण्याची गरज आहे गरम पाणी पिवा थंड पिऊ का गरम प्या गरम थंड झाल्यानंतर चिड होतं मंगाची अशी काही नाही अशी असं देसा पोहा तुम्ही इंजेक्शन देत ना लोकांना असा एक थोसा दोषो काय म्हणायचंय बघा हा अकोटपर्यंत सुंदर चाल आहे बघा काय म्हणायचंय शक्त माझे पाच मिनिटा नंतर तुम्ही सोडणार नाही बोवा आता उपाय आणि म्हणून म्हटलं नाही बोवा अजून लक्षात ठेवा पीड माझी सोडायला ना गोळ पिळ सोडायला आता चांगला खंबीर आहे माझा बाबा पिळ सोडायला ना गोड दुसरा जन्म घ्यायला गेला हा दुसरा जन्म घ्यायला ना बोवा म्हणून काय म्हणतो बघा 刚才讲，看。 Una masalah karakter Buat

म्हणता ये पांडुरंगाची हे घाना झालं पाहिजे नक्कीच त्याचप्रमाणे काय म्हणायचं ओरी रंग त्याचा

तू बायको माझी ही सची इंद्राची बायको होती पण म्हणतो सची माझी बायको होती इंद्राची इंद्राची बायको सची तु कशी मारी था था। असो घे म्हणून अरे तुझ्या तुझ्या हुशार्या हो तुझ्याच साऱ्या तुझ्या हो उषाऱ्या तुझ्याच साऱ्या अशात